मातेला, दुसरे नमन राष्ट्र झेंड्याला, तिसरे नमन गांधी बाबाला. मातेच्या पोटी वीर जन्मिला. 8 ऑगस्ट 42 सालात ठराव झाला मुंबई शहरात. आम्हाला नाही कळले खेड्यात, पुढारी सारे टाकले तुरुंगात. चले जावाचा ठराव झाला, इंग्रजाने का दवले आम्हाला. अटक केली गांधी बाबाला. माते जेव्हाचे कीर्ती जन्माला. पहिल्या दिवशी पहिला प्रकार, रामगाड्यांचा केला ये चूर. काँग्रेस सरकार केला ये चूर, बंदोबस्ताला गोर लष्कर. दुसऱ्या दिवशी दुसरा फेर, जयप्रकाश धाविले मोर. क्रांती करण्यास व्हावे तयार. तिसऱ्या दिवशी तिसरा फेर, साऱ्या देशात वाजिले शिंग. क्रांती देवीला न्याव संकष्ट. चौथ्या दिवशी चौथा फेर, राम मनोहर लोहिया रे डॉक्टर रेडीवरून बोलितो सारा. पाचव्या दिवशी पाचवा फेर, अरुण जाये जाऊन ये, साऱ्या देशाला संदेशी देये. सहाव्या दिवशी सहावा फेर, सुभाषचंद्र बोस नेसाजी थोर. इंग्रज सरकार साधिली वेळ. सातव्या दिवशी सातवा फेर, कोर्ट हाफिस बंदच ठेवा. नोकऱ्या शाहीनो नोकऱ्या सोडा. आठव्या दिवशी आठवा फेर, नाना पाटलाला लवकर भेटा. गोरगरीबो अन्याय मिटवा, गुंड पाटलाला मागेच हटवा. नवव्या दिवशी नवरत्न हार, फुलं पाडोने तोडिल्या तारा. आगगाडी बंदच पाडा. 10व्या दिवशी 10वा फेर, पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्राचे पहिले पंतप्रधान. 11व्या दिवशी 11वा फेर, अजाग सैनिकानो बोला जय हिंद, एका जुटीने चला दिल्लीला. 12व्या दिवशी 12वा फेर, 12व्या दिवशी 12वा फेर. भावा बहिणीनो विनंती ऐका, तुकारामाची विनंती ऐका. पाळणा बांधिला सांगली जिल्ह्यात, जोक जात्याती लाल किल्ल्यावर. राष्ट्र पाळणा सेवा दल, अजाग सैनिकानो बोला जय हिंद.
आजचं सर्वांग.